Hi, welcome to our YouTube channel. आपल्या सगळ्यांच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बरं, आज मी दाखवणार आहे, मी हे आधीच क्लिअर करते, माझ्या स्टाईलचा चिकन यखनी पुलाव. कारण का यखनी पुलावचे बरेच प्रकार आहेत, बरेच म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे. सो मी आधीच क्लिअर केलं, हा माझ्या पद्धतीचा आणि एकदम क्विक बनणारा चिकन यखनी पुलाव आहे आणि सोपी आणि झटपट रेसिपी आहे. कारण का बऱ्याचदा असं होतं की आपल्याला बिर्याणी खायची लहर असते, इच्छा असते, पण तेवढा वेळ नसतो, कारण का बिर्याणी खूप टाईम टेकिंग आहे, तर खूप वेळ घेते. सो हा शॉर्टकट आहे. सो वेळ नाही काढत, तुम्हाला पटकन रेसिपी दाखवते. इथे मी 2 मोठे कांदे चिरून घेतले स्लाइसमध्ये, चंद्राच्या आकाराचे. एकच छोटासा टोमॅटो घेतलाय, स्लाइस केलेत त्याचे, पण बारीक नाही चिरलाय. एकच मिरची घेतली, हिरवी मिरची, पण कमी तिखटाची आहे. हा चिकन मसाला आहे एव्हरेस्टचा. हा बिर्याणी मसाला आहे, म्हणजे बिर्याणी पुलाव मसाला येतो एव्हरेस्टचा तो. इथे एकदम रफली कोथिंबीर आणि पुदिना चिरून घेतला, एकदम बारीक नाही, एकदम रफली कापायचं. आणि हे इकडे गरम मसाले आहेत, वेलची, दालचिनी, लवंग, तमालपत्र वगैरे. 300 ग्रॅम चिकन धुवून स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि इकडे हे अर्धा वाटी बॉल मी दही छान त्याच्यात पाणी घालून फेटून घेतलेलं आहे. आता तुम्हाला रेसिपी दाखवते. इकडे मी हे 2 चमचे तूप गरम करून घेतले कुकरमध्ये. हा डिरेक्टली कुकरमध्येच बनवायचा आणि ह्याच्यात तूपच यूज करायचं. थोडंसं जिरं टाकते सुरुवातीला, मग हे खडे मसाले आपण जे घेतले, त्याच्यानंतर ही मिरची हिरवी, खडे मसाले, हिरवी मिरची छान परतून झाले की मग कांदा टाकायचा. हा बघा, यातला हा कांदा मी छान फ्राय करून घेतलाय. मी बऱ्याचदा असे कांदे जास्त फ्राय करून घेत नाही, पण यातला मात्र छान असा थोडा ब्राऊनसर होईपर्यंत भाजून घ्यायचा कांदा. कांदा असा भाजला गेला की मग त्याच्यात आपण टोमॅटो टाकायचा. आता कांदा टोमॅटो छान परतून झाला की मग बघू शकता इकडे तुम्ही, कांद्याचा पण कलर बदललेला आहे आणि टोमॅटो पण छान परतला गेला आहे. की मग ह्याच्यात टाकायची थोडीशी ही 2 चमचे आलं लसूण पेस्ट.
आता कांदा, टोमॅटो, आपले गरम मसाले सगळं छान फ्राय झालेलं आहे. आलं लसूण पेस्ट टाकून त्याच्यात थोडेसे सगळे मसाले टाकायचे. थोडीशी हळद अंदाजे, घरचं लाल तिखट, धणे जिरे पावडर, एव्हरेस्ट बिर्याणी पुलाव मसाला, एव्हरेस्ट चिकन मसाला. आता आपण हे टाकलेले मसाले सुद्धा छान फ्राय झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये चिकन टाकायचे. आता हे चिकन मसाला छान फ्राय केलेला आहे आपण. आणि इथे बघा, ही झाकण लावायचं नाही, असं वरच्यावर फक्त ठेवायचं त्याला वाफवत. त्याला एक 2 ते 3 मिनिटात चिकनला आपोआप पाणी सुटेल की मग आपण त्याच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तोपर्यंत हे असंच ठेवायचं. हे बघा, मस्त चिकनला असं पाणी सुटलेलं आहे. आत्ता आपण हे झाकण लावणार आहोत आणि 2 शिट्ट्या काढणार आहोत चिकनला. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी मस्त एकदा कुकर उघडणार आहे, बघूया. हे बघा किती मस्त अशी ग्रेव्ही छान तयार झाली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण छान फेटून घेतलेलं दही टाकणार आहोत. आता ह्याच्यामध्ये दही छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये जाईल हा तांदूळ. हा आहे बिर्याणी तांदूळ. हा मी छान दोनदा फक्त स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तर तो ह्याच्यामध्ये आपण टाकायचा. आता शेवटी ह्याच्यामध्ये आपण अंदाजाने मीठ टाकणार आहोत.
हे बघा, दही, तांदूळ आणि मीठ टाकून सॉरी ह्याच्यात छान हे मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि आत्ता आपण हे जे रफली कट केलेलं पुदिना आणि कोथिंबीर आपण ह्याच्यात आत्ताच ॲड करायचं आहे, तरच त्याचा तो छान अर्क आणि उतरेल. छान आपण हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला आपण मस्तपैकी झाकण लावून शिट्ट्या यायला देणार आहोत. आता याला आपण 5 शिट्ट्या काढून घेणार आहोत. येस, मी इतर वेळेला तुम्हाला शिट्ट्या वगैरे किती काढून घ्यायच्या त्याचं मी अजिबात सांगत नाही, कारण का प्रत्येकाच्या कुकरनुसार त्याचा अंदाज वेगवेगळा असतो. मला ते अजिबातच कळत नाही कुकिंग ह्याच्यामध्ये. म्हणजे ठीक आहे ते सांगतात, पण कसं आहे प्रत्येकाच्या घरी कुकर वेगवेगळे असतात, सो ते प्रत्येकाच्या घरी शिट्ट्या येऊ द्यायचं हे वेगवेगळं असतं. सो पण मी ह्याला सांगते, आधी आपण 2 शिट्ट्या चिकन जे आपण हे करून घेतो, शिट्ट्या काढून घेतो चिकनला, आणि त्याच्यानंतर आपण जेव्हा ह्याच्यात तांदूळ टाकतो त्याच्यानंतर 5 शिट्ट्या काढणं गरजेचं आहे. 5 शिट्ट्यानंतर आपला चिकन यखनी पुलाव तयार असतो. सो येस, आणि ह्याच्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी अजिबात टाकायचं नाही, कारण का चिकनला त्याचं त्याचं पाणी सुटतं, त्याच्यामुळे एक्स्ट्राचं पाणी टाकायचं नाही. तो दह्यातच बनतो, जे आपण दही छान पाणी टाकून थोडंसं फेटून घेतलेलं असतं. तुम्ही बघितलं असेल मी एक्स्ट्रा पाणी अजिबात टाकलेलं नाही आहे. सो पाणी टाकायचं नाही, तो दह्यातच शिजतो. सो येस, बघूयात आता तयार झाल्यानंतर. तर फायनली आपला क्विक चिकन यखनी पुलाव बनवून रेडी आहे. 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी तो उघडून बघणार आहे. वाव, येस, ते मस्त शिजलाय बघा. आता मी या प्लेटमध्ये सर्व करते. गरम गरम वाफा येतात. आपला क्विक यखनी पुलाव बनवून तयार आहे. आता मी खाणार आहे. बरं, आणखीन एक छोट्याशा 1-2 टिप, ते म्हणजे हा जो चिकन यखनी पुलाव आहे तो तुपातच फोडणी देतात, आणि कारण का तुपाचीच फोडणी छान लागते, पण घरी तूप नसेल तर तेलाची फोडणीही चालेल. आणि जो मी शेवटला पुदिना आणि कोथिंबीर टाकले तो मॅन्डेटरी नाही आहे, माझ्याकडे घरी होता अवेलेबल म्हणून टाकला, पण त्याची खरंच चव चांगली येते. जर म्हणजे मी मॅन्डेटरी नाही अशासाठी म्हटलं, घरी अगदीच आपला रोज पुदिना अवेलेबल नसतो, पण जर सपोज तुम्ही जर ही रेसिपी ज्या दिवशी बनवणार असाल, चिकन आणायला बाहेर जावंच लागतं, तर तेव्हा येताना कोथिंबीर आणि पुदिना घेऊन या, त्याची टेस्ट कमाल लागते. झालेल्या आहेत माझ्या छोट्या टिप्स देऊन. आता मी खाणार आहे. कमाल झालं. असो, मी स्वतः आता फार नाही बोलणार माझ्याच रेसिपीबद्दल. जेव्हा तुम्ही ट्राय कराल तेव्हा तुम्ही मला कमेंट्स करून सांगा. आणि शेवटचं हक्काचं आपलं चॅनल आहे, आपल्या चॅनलला खूप सारं सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा खूप सारं. आणि महत्त्वाचं, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, नाहीतर माझ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज, अशा कमाल रेसिपीज आहेत त्या आपल्या सगळ्यांपर्यंत, तुमच्यापर्यंत नाही पोहोचणार. जर बेल आयकॉनवर क्लिक केलं तुम्हाला नोटिफिकेशन येत जातील. ओके, आणि शेवटचं, लव you, bye.